ठिकाणी आंदोलन झालं. पुढील दिशा ठरवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्या ठिकाणी महत्वाची बैठक झाली. तर मी बाबांना विनंती करेल की बाबांनी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना नमस्कार करतो आणि लवकरच या अनुषंगाने कालची जर जे ठाणे या ठिकाणी जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणच्या माध्यमातून महिला आंदोलनच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरुवात झाली होती आणि त्या सुरुवातीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी मी उपस्थित झालो आणि एक वाजेपर्यंत ती वेळ त्या ठिकाणी प्राप्त होती. तर एक ते दीड वाजले त्या ठिकाणी आणि त्यानंतर आपल्याला बराच वेळ त्या ठिकाणी दीड तीन साडेतीन चार वाजेपर्यंत आम्ही मी असतील, पाटील साहेब असतील, सगळेच मंडळी त्या ठिकाणी होतो आणि सर्व प्रशिक्षणार्थी पण त्या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पण कालची परिस्थिती पाहता किंवा दोन दिवसापूर्वीची भेट माननीय श्री एकनाथ शिंदेची पाहता या सगळ्या गोष्टीवरती जर बघितलं तर एकच मिनिट सर, एकच मिनिट.
बाबांना महत्वाचा फोन आलेला आहे. तर कालच्या आंदोलनाच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाची भूमिका बाबा व्यक्त करत आहेत. एक चांगली गोष्ट झाली की आदरणीय चाकूरकर साहेब आणि बाबा एका विचारपीठावर आलेत आणि त्याचा निश्चितच आगामी काळामध्ये आपल्या आंदोलनाला खूप मोठं पाठबळ मिळणार आहे. सोहेल शेख यांची प्रतिक्रिया आहे की बाबा सारखाच चेहरा नेहमी प्रसन्न कसा ठेवायचा? सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे, सौरभ अमृते यांचं म्हणणं आहे. गणेश राजगे सर नमस्कार. ही योजना बंद होणार आहे का? थोड्या अंशी तरी वाटत आहे. बाबा काहीतरी चमत्कार करा. चमत्कार करणारे बाबा नाहीत. बाबा गाडगे महाराजांच्या विचारावर चालणारे आहेत, नाही तर त्यांनी चमत्कार करून जी आर काढला असता.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की कालचा जो दिवस बघितला तर कालच्या दिवसभरामध्ये एक दोन गोष्टी समाधानकारक त्या ठिकाणच्या बघायला भेटल्या की माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, मी तुम्हाला पर्याय सांगत होतो की पोलीस डिपार्टमेंटने जी काही भूमिका मांडली होती ती भूमिका काल त्यांच्या कर्तृत्वामध्ये दिसली गेली. तिथे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी त्याच पद्धतीने की तुमची भेट झालेली आहे, मग तुम्ही आंदोलन का करताय, असाच प्रश्न त्या ठिकाणी पुन्हा काल उद्भवला. पण आमची जी व्यथा आहे ती व्यथा तुम्ही साहेब समजून घ्या, अशाही पद्धतीची भावनिक साथ पाटील साहेबांनी पण घातली, आम्ही पण त्या ठिकाणी घातली. पण ह्या सगळ्या गोष्टी बघताना पोलीस डिपार्टमेंट हे हुशार आहे, वेळेनुसार त्या ठिकाणी त्यांनी ताकदपणाला लावली, जो ताफा आहे तो ताफा थांबून त्या ठिकाणी आपली व्यथा त्यांच्यापर्यंत पोहोचवली. पण एकनाथ शिंदे साहेब ही पॉझिटिव्ह पहिल्यापासून आहेत, हे मी तुम्हाला वारंवार सांगतोय. जेव्हापासून आपला पहिला जी आर निघाला तेव्हापासून. पण मी तुम्हाला सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांची आपल्याला ज्या पद्धतीने भेट अपेक्षित आहे त्या पद्धतीसाठी आमचे प्रयत्न करतो. मी काल देखील रायगड या ठिकाणी गेलो होतो आणि सकाळपर्यंत माझं बोलणं झालं. त्यानंतर आता थोड्या वेळापूर्वी पाटील साहेबांशी पण माझं बोलणं सातत्यपूर्वक चालू आहे. कुठल्या अँगलनी कशा पद्धतीने करायचं त्याचे देखील प्लॅनिंग करतो. पण पुन्हा आम्ही आता शेठशी पण बोलणं करून घेऊन जर त्यांनी उद्या सकाळपर्यंत त्या अनुषंगाने जर बाकीची गोष्टी घडवून देत असतील तर आम्ही त्याही पद्धतीने नियोजन करतोय. कारण आचारसंहिता केव्हाही लागू शकते, त्याच्यापूर्वी आपल्याला हा सगळा विषय कटाटोप जो आहे तो संपवायचा आहे. कुठेतरी हा विषय सरकारचा वेधून शिंदे साहेब जे पॉझिटिव्ह आहेत त्यांच्यामध्ये नकारात्मक भूमिका त्यांची थोडी पण त्या ठिकाणची नाही आहे. तर ते कुठल्या अँगलने आपलं काम करणार आहेत आणि ते अँगल ज्या अँगलने काम करणार त्या अँगलने आता जर ते काम केलं तर आम्ही किती उपयोगामध्ये आम्ही पडू शकतो किंवा कशा पद्धतीने आमची भूमिका आहे. काही अशा काही गोष्टी आहेत की त्यांच्याकडे समक्ष भेटल्यानंतर ते आम्ही त्यांना सांगू शकतो आणि ते जर सांगितल्या तर शंभर टक्के त्या ठिकाणी कुठेतरी यश प्राप्त होऊन जाईल, असे पुढचे ठरवू.
बाबा अनेक दिवसांनी राम लखन एकत्र आले होते. करण अर्जुन एकत्र आल्यासारखं, जयवीरू एकत्र आल्यासारखं वाटत होतं.
नाही, प्रशिक्षणार्थी सर, सर मी तुम्हाला सांगतो, आम्ही
मुलांची मुलांची कमेंट आहे की डोळ्या डोळ्यामध्ये पाणी होतं तुमची गळाभेट झाल्यावर.
तुमच्या
आमच्या सुद्धा होतच ना बाबा, काही विषय आम्ही तर किती दिवसाचा फोन आला की.
विषय असा आहे की प्रशिक्षणार्थी जे आहेत, मुलांचा जो भवितव्याचा प्रश्न आहे, ज्या आशेने आपल्याकडे मुलं बघतात, आम्ही काही तर राजकारण करण्यासाठी आलेलो नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्हाला जर राजकारण करून आमचं नाव मोठं उदवद व्हावं ह्यासाठी आम्ही आलेली माणसं नाही आहे. आम्ही त्याच्यामध्ये मुलांचं कुठेतरी भवितव्य घडावं किंवा ह्या मुलांनी जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे तो कुठेतरी सार्थ व्हावा, आमच्यामुळं त्या मुलांच्यावरती गदा येऊ नये किंवा त्यांच्यामध्ये वाद विवाद निर्माण होऊ नये असं जेव्हा वाटतं. आम्ही ह्याच्यापूर्वी देखील प्रशिक्षणार्थी सांगतो की तुम्ही आमच्यावरती बोलण्याची जास्त काही अडचण न पडता संयमी भूमिका ठेवा. हे आम्ही जेव्हा सातत्यपूर्वक सांगत होतो की त्या पद्धतीची भूमिका जर बघितली तर प्रसंग निदान आम्ही दोघे एकत्र येऊन त्या ठिकाणी.